ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एक भक्त स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी कुरवपूरला आला. त्याच्याकडे बरेचसे पैसे होते. तो कृष्णेत स्नानाला गेला तर एका बाईने त्याचे पैसे चोरले. तो महाराजांना शरण आला तर महाराजांनी एका पिशाच्याला आज्ञा केली. बाईला भीती वाटली तर अगतिक होऊन तिने थैली परत केली आणि क्षमा मागितली. कुरवपुरात भोपळ्याच्या सांगडीवरून येणे जाणे करतात, ती त्या क्षेत्रीची प्रथा आहे. रायचूरचे मामलेदार एकदा महाराजांच्या दर्शनाला आले. त्यांनी तिथली प्रथा मोडून नावाड्यांशी हुज्जत घालून नावेत स्वार झाले. आपलाच हेका चालवला तर बायका मुलांसह नाव मध्यभागी आल्यावर एका भोवऱ्यात अडकली. बुडण्याचा प्रसंग आला. पश्चाताप झाला. दीन होऊन श्रीगुरूंचा धावा करू लागले. नाव पहिलं तीरा लावा म्हणू लागले. सुखरूप पहिलं तरी पोहोचलो तर महापूजा करीन म्हणाले. तर नाव पहिलं तरी पोहोचली. मग सांगडीवरून कुरवपुरात आले. देवाचे दर्शन घेतले आणि स्वामी महाराजांच्या दर्शनाला आले तर महाराजांनी दर्शन न देता ते उठून गेले. मामलेदारांना फार दुःख झाले. कारण कळेना. गांडाबुवांना विचारले तर गांडाबुवा म्हणाले, केस वाढवलेले ब्राह्मण महाराजांच्या दृष्टीने आचारहीन आहेत. गांडाबुवांनी स्वामी महाराजांना विनंती केली. तेव्हा महाराज म्हणाले, आज उपोषण करून उद्या क्षौर करून दर्शनाला यायला सांगा. तिसऱ्या दिवशी दर्शन महापूजा केली तर त्यांच्या भाग्योदयाचा मार्ग मोकळा झाला. पुढे ते स्वामी महाराजांचे एकनिष्ठ भक्त झाले. कोल्हापूरचे एक सद्गृहस्थ, त्यांची स्वामी महाराजांवर अत्यंत श्रद्धा होती. त्यांच्या डोक्यावर कर्जाचे डोंगर झाले होते. संततीही नव्हती. देवांना स्वामींना दुःख सांगितले. स्वामी महाराजांनी सांत्वन करून मंडईच्या ओटीत नारळ घातला. यशसमृद्धीचा आशीर्वाद दिला. त्यामुळे त्यांचा हेतू फलित झाला. तेव्हा त्यांनी स्वामी महाराजांची मनोभावे प्रार्थना केली, आपल्या आशीर्वादाने माझे दुःख दूर झाले. इतरांचीही दुःखे दूर करण्यासाठी काहीतरी कृपा प्रसाद द्यावा. तेव्हा स्वामी महाराजांनी पुढील कृपास्तोत्र सर्व भक्तांसाठी सांगितले, ते असे.
श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राह्यक्लेशहरीन् सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरान्स्मान् नमस्ते. त्वं न माता त्वं पिता आप्तो द्वीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरान्स्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् उद्धरान्स्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् उद्धरान्स्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरान्स्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेत् नियतो भक्ता स श्रीदत्तप्रियो भवेत्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.